मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं की आपण आयुष्यात अमुक एका फील्डमध्ये जाऊन चांगलं करिअर करू, आपण बिझनेसमन होऊ, आपलं या क्षेत्रामध्ये आपण करिअर करू, या क्षेत्रात आपण मोठे होऊ, या देशात आपण जाऊन करिअर करू, या फील्डमध्ये जाऊन आपण आपलं नाव मोठं करू, अशी खूप स्वप्न असतात. पण आज मी तुम्हाला ज्या स्वप्नांबद्दल सांगणार आहे ती आपल्याला रात्री झोपेमध्ये पडणारे स्वप्न. मित्रांनो, झोपेमध्ये पडणारे स्वप्न याबाबत खूप कुतूहल आहे. मध्यंतरी तर एक असं संशोधन झालं की तुम्ही पाहिलेली स्वप्न तुम्हाला नंतर जागेपणीसुद्धा उघड्या डोळ्याने बघता येतील. याच्यासाठी याच्यावर काम सुरू आहे की स्वप्न कशी पडतात. ती स्वप्न तुमच्या एका डिव्हाइसमध्ये संकलित केली जातील. डिव्हाइसमध्ये म्हणजे कॉम्प्युटरच्या डिव्हाइसमध्ये ती स्वप्न एकत्रित केली जातील आणि ती नंतर तुम्हाला जागेपणी पाहता येतील की तुम्हाला नेमकं स्वप्न काय पडलं होतं, कसं पडलं होतं. त्याच्यावर नंतर संशोधनही होऊ शकतं या गोष्टीमुळे. तर अजूनपर्यंत तरी सध्याच्या परिस्थितीपर्यंत तरी यावर अजून असं काही करता येत नाही, पण त्याच्यावर संशोधन सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वप्न कशी पडतात, का पडतात याच्यावर. मित्र, एक सिद्धांत असं सूचित करतो की स्वप्न ही आठवणी एकत्रित करतात. तुम्ही दिवसभर कुठल्या ना कुठल्या गोष्टीवर विचार करीत असता, तुम्हाला एखाद्या गोष्टीची भीती वाटत असते. तुमच्या स्वप्नांवर तुमच्या भीती, तुम्हाला वाटणाऱ्या भीतीचा जास्त प्रभाव असतो, तुम्हाला दिसून येईल. कारण प्रत्येक माणूस हा कुठल्या ना कुठल्या गोष्टीला घाबरत असतो, त्याच्यापासून दूर पळण्याचा प्रयत्न करीत असतो. ज्याच्यापासून तुम्ही दूर पळता तेच तुम्हाला स्वप्नात दिसतं आणि ते स्वप्नात असं दिसतं की तुम्ही त्याच्यावर मात केली असं खूप कमी वेळा दिसतं, तुम्ही त्याच्यामध्ये हरला हेच खूप जास्त वेळा दिसतं. तुम्ही अचानक झोपेतून उठता. मित्र, स्वप्नामध्ये आपण बऱ्याच वेळा स्वप्न पाहत असताना म्हणजे विशेष करून भीतीदायक स्वप्न जास्त पडतात आणि बऱ्याच जणांचं अशीच तक्रार असते की त्याला खूप भीतीदायक स्वप्न पडतात. अशा वेळी आपण त्याच्यातून स्वप्नामधून बाहेर येतो, कारण तेवढ्या वेळेत अचानक अशी घटना घडते कर्मधर्म संयोगानं की तुम्ही त्या स्वप्नातून बाहेर येता, तुम्ही जागे होता. मित्र, जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपला मोठा मेंदू जो आहे तो झोपलेला असतो. दोन्ही मेंदू झोपलेले असतात आणि ज्यावेळी स्वप्न भीतीदायक होतं भीतीदायक होतं आणि त्यावेळी तुमचा जो लहान मेंदू आहे तो जागरूक होतो. तो लहान मेंदू जागरूक झाला, तो उठला की आपण उठतो. मित्र, दिवसभरातील आपल्या भावनांवर, आपल्या आपण पाहिलेल्या प्रसंगावर किंवा आपण विचार केलेल्या प्रसंगावर ही स्वप्न प्रक्रिया करण्याची भूमिका करतात. ते एडिट एडिटिंग करून तुम्हाला स्वप्न दाखवतात. म्हणजे कसं, तुम्ही एखादा अपघात पाहिला, त्याच्यात एखादा एकजण ठार झाला असेल किंवा किंवा वगैरे वगैरे, ते जर तुम्ही बघताय तर तुम्हाला जो ठार झाला त्याच्या जागी तुम्ही तुम्हाला स्वप्नात तुम आपण असं काहीतरी केलं, आपण असं काहीतरी आपल्या बाबतीत असं काहीतरी झालं, असं तुम्हाला स्वप्न तुमची दाखवतील. त्यामुळे जे मेन घटना असते ती एडिट करून स्वप्न तुम्हाला रात्री झोपल्यावेळी दाखवते. मित्र हो, काही तज्ज्ञ असं सुचवतात की स्वप्न हे एक मानसिक खेळाचं मैदान आहे, जिथे आपण समस्या सोडवू शकतो आणि वेगवेगळ्या कल्पनांचा विचार करू शकतो. स्वप्नानंतर एखादा नवीन दृष्टिकोन आणि एखाद्या समस्येचे निराकरण होऊन आपल्याला जाग येते. मित्र, आपल्या भावनांवर स्वप्न ही प्रक्रिया करतात, मगाशी म्हटलं त्याप्रमाणे, आणि व्यवस्थापित करण्याचा एक मार्ग दाखवतात. झोपेदरम्यान आपल्या शरीराला तात्पुरता अर्धांगवायू होतो, त्यामुळे जे स्वप्न पडते त्यानुसार आपण हालचाल करू शकत नाही. असुरक्षितता किंवा नियंत्रण गमावण्याचे प्रतीक म्हणजे स्वप्न पडणं आहे. एखाद्या वेळी मुक्ती, स्वातंत्र्य किंवा सुटण्याची इच्छा दर्शवणारी स्वप्न पडतात. कधीकधी समस्या किंवा भीती टाळण्यासाठी पाठलाग करण्याची स्वप्न पडतात. असुरक्षितता किंवा एक्सपोजरची भीती सूचित होते. चुकणे किंवा अयशस्वी होण्याची चिंतासुद्धा स्वप्नांमधून दर्शवली जाते. मित्र, स्वप्नात असताना आपण स्वप्न पाहत आहोत याची जाणीव कधी झाली का तुम्हाला? तर बऱ्याच वेळा होत नाही. तुम्ही स्वप्नातून जेव्हा जागं होता तेव्हासुद्धा तुम्ही विसरून गेलेला असता की तुम्हाला काय स्वप्न पडलं होतं. बऱ्याच वेळा विसरून जातं, कारण आपले दोन्ही मेंदू त्यावेळी निद्रावस्थेत असतात. त्यामुळे ते कुठ आपण जे स्वप्न पाहिले ते कुठेही सेव्हिंग नसतं, सेव्ह होत नाही ते. त्यामुळे बऱ्याच वेळा आपण ते विसरून जातो. मित्र, आपण स्वप्न का पाहतो आणि ते कसं घडतं हा प्रश्न संशोधन आणि वादाचा सुद्धा आहे. स्वप्नांमधील तांत्रिक स्वप्नांमागील तांत्रिक तंत्र समजून घेण्यात विज्ञानानं लक्षणीय प्रगती गेल्या काही वर्षांमध्ये केलेली आहे. तरीसुद्धा स्वप्न ते स्वप्नांवर विजय मिळवणं किंवा स्वप्नांबाबत अधिक संशोधन करणं हे सध्या तरी स्वप्नवतच आहे.
मित्र हो, याच्यावर अनेक वेळा तांत्रिक मांत्रिक गोष्टीही त्याबाबत अनेक प्रकारे त्याचा उलगडा करताना दिसतात. पण मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, स्वप्न पडणं हे एक मनुष्याच्या आयुष्यातली स्वाभाविक घटना आहे. त्याला कुठलाही दुर्बलपणा नाही आहे. उलट तुमच्या मनात असलेली भीती ही तुम्हाला स्वप्नात दिसते. तुम्ही ज्या गोष्टीपासून दूर पळता ती गोष्ट तुम्हाला स्वप्नात येते आणि ती स्वप्न तुम्हाला जागरूक करते आणि आपल्याला वाटतं की आपल्यावर कोणी करणी केली, आपल्यावर कोणी कसला तरी प्रयोग करतं आहे वगैरे वगैरे. स्वप्न पाहणं हे चांगलं आहे, पण भीतीदायक स्वप्न पडणं हे वाईट आहे असं मी म्हणत नाही, कारण ती एक स्वाभाविक गोष्ट आहे. जसं तुमच्या आयुष्यात एखादी वाईट घटना घडते, तसंच स्वप्नात ती येणं ही सुद्धा एक स्वाभाविक घटना आहे, ती घडणारी गोष्ट आहे. स्वप्न ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला सावध करते, तुम्हाला चांगल्या गोष्टीचा भविष्यकालीन विचार करायला भाग पाडते. त्यामुळे स्वप्नाचा स्वप्ना आपल्याला अमुक एक गोष्ट पडली, स्वप्नात असं काहीतरी दिसलं म्हणजे आपल्याला एक ती पूर्वसूचना देते असं काही मानू नका. तुम्हाला मी नेहमी म्हटलं की दिवसभरात तुम्ही ज्या गोष्टीवर विचार करता तेच तुम्हाला तुमच्या मेंदूमध्ये ते सेव्ह झालेलं असतं आणि ती गोष्ट तुम्हाला मेंदू निद्रावस्थेत गेल्यानंतर तुमच्या डोळ्यावर डोळ्यासमोर दिसते चित्रित रूपात. म्हणजे ते दिवसभर तुमची आपण कसं एक पिक्चर पाहत असतो, तो चित्रण केलेला पिक्चर असतो, तो एका ठिकाणी सेव्ह केला जातो आणि तो तुम्हाला पडद्यावर दाखवला जातो. स्वप्नांची गोष्ट म्हणजे थोडक्यात पडद्यावर जे तुम्ही पाहता ते स्वप्न असतं, आभासी दुनिया असते ती, ते सत्य नसतं. स्वप्नांचंही तसं आहे. स्वप्न तुम्ही पाहता म्हणजे ती तुम्ही दिवसभरात एकतर तुम्ही विचार त्या त्या गोष्टीवर केलेला असतो किंवा तुम्ही काही घटना प्रत्यक्ष पाहिलेल्या असतात, त्या गोष्टींची सांगड घालून तुम्ही पाहिलेल्या गोष्टी असतील किंवा तुम्ही ज्या गोष्टींवर विचार केला त्या गोष्टींची सांगड घालून त्याचं एक चलचित्र म्हणजे एक पिक्चर तुमच्या बंद डोळ्यासमोर सादर केला जातो, ज्याला आपण स्वप्न असं म्हणतो. त्यामुळे स्वप्नांना स्वीकारा. जी चांगली स्वप्न आहेत, जी तुम्हाला मार्ग दाखवणारी स्वप्न आहेत, त्यांचा पाठलाग करा. तोही तुम्ही विचारपूर्वक पाठलाग करा, नियोजनपूर्वक पाठलाग करा, तुम्ही आयुष्यात यशस्वी व्हाल. कोणतं वाईट स्वप्न पडलं तर घाबरून जाऊ नका, टेक it easy. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नेहमीप्रमाणे अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह, नवीन विषयावरच्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.